मित्रांनो, मला असं सांगायचं आहे की तुम्हाला टाउनशिपमध्ये प्रोजेक्ट पाहिजे असतो, त्यात एम्युनिटीज पाहिजे असतात, पण त्यांचं मेंटेनन्स आपल्याला परवडत नाही. पण आपल्याला गार्डन मिळतोय, ते पण कमी मेंटेनन्समध्ये. तुम्हाला 1 BHK flat आणि प्लस गार्डन. 1 BHK पण अवेलेबल आहे आणि 2 BHK पण अवेलेबल आहे. बाल्कनीची साईज पाहू शकता, तर 3 फुटाची बाल्कनी तुम्हाला इथे दिलेली आहे. पाहू शकता, अगदी प्रशस्त अशी बाल्कनी आहे आणि इथून तुम्ही संध्याकाळचा व्ह्यू एन्जॉय करू शकता, संध्याकाळचा चहा एन्जॉय करू शकता. रोड टच अशी आपली प्रॉपर्टी आहे. लिव्हिंग रूम पाहूया. पाहू शकता, लिव्हिंग रूम खूप छान आणि कलर कॉम्बिनेशनही अतिशय उत्तम आहे. लिव्हिंग रूम मध्ये तुम्हाला फ्री फॉल सिलिंग मिळते. पाहू शकता, LED light देखील चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला लावून दिलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आपला जो प्रोजेक्ट आहे हा नेरळ रेल्वे स्टेशनच्या हार्डली 5 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे. बरोबर ऐकलं, 5 मिनिटावर स्टेशन, 5 मिनिटावर मार्केट, 5 मिनिटावर तुमच्या लहान मुलांचं स्कूल, तसेच 5 मिनिटावर इथलं सगळ्यात मोठं असं मॉल, जे तुमच्यासाठी खूप सोयीस्कर पडणार आहे. चला तर मग किचन पाहूया. किचन पहा, मला खूप आवडलंय किचन. अगदी प्रशस्त असं किचन आहे, पाहू शकता तुम्ही. मस्तपैकी किचनची साईज तुम्हाला दिलेली आहे. तसे ब्लॅक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो, फुल टाइल्स लावून दिलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला प्लंबिंग मटेरियल मिळणार आहे आणि पॉइंट्स काढून दिलेले आहेत. तिथे एक्वाचा, तिथे मिक्सरचा पॉइंट आहे, तसेच इथे फ्रीजचं पॉइंट आहे. फ्रीज ठेवून पण तुम्ही पाहू शकता, तुम्हाला कुठेही कंजेस्टेड पाहायला मिळणार नाहीये किचन. अगदी प्रशस्त असं किचन आहे आणि किचनच्या समोरच पाहू शकता तुम्हाला सेपरेट असं टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. आधी बाथरूम पाहूया. फुल टाइल्स दिलेले आहेत, चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल मिळणार आहे आणि वॉशिंग मशीनसाठी तुम्हाला बाथरूम मध्ये स्पेस करून दिलेली आहे. बाथरूमच्या वरती आधी पाहूया, तुम्हाला लॉब दिलेला आहे स्टोरेजसाठी, तसेच इन्व्हर्टर पॉइंट देखील काढून दिलेला आहे आणि बाथरूमच्या साईडलाच तुम्हाला इथे वॉश बेसिन काढून दिलेला आहे. वॉश बेसिनच्या बाहेर तुम्हाला मस्त असे टाइल्स लावून दिलेले आहेत. आता पहा टॉयलेट, टॉयलेटलाही फुल टाइल्स मस्तपैकी. आपला जो प्रोजेक्ट आहे, पुन्हा एकदा सांगते, रेरा रजिस्टर आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे, 100% लीगल आहे. चला तर मग बेडरूम पाहूया. मोठा फ्लॅट पाहताय ना तुम्ही, तर हा फ्लॅट फक्त तुमच्यासाठी, मोठा एरिया असणारा. पाहू शकता बेडरूमची साईज अतिशय मोठी साईज आहे. इथे वॉर्डरोबसाठी तुम्हाला वेगळी अशी स्पेस दिलेली आहे. मोठा असं वॉर्डरोब तुमचा राहील. इथे तुमचा किंग बेड राहील, तरीही तुम्हाला खूप सारी स्पेस मिळते. तसेच बेडरूम मध्ये तुम्हाला देखील बाल्कनी मिळते. तुम्ही मोठ्या साईजचा फ्लॅट बघत असाल ना, तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
बाल्कनीची साईज पाहू शकता, अतिशय प्रशस्त अशी बाल्कनी आहे, पाहू शकता. मस्त अशी बाल्कनी तुम्हाला दिलेली आहे, तेही तुमच्या बेडरूममध्ये. बेडरूममध्ये आणि लिव्हिंगमध्ये मोठी अशी बाल्कनी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. समोरचा व्ह्यू पण तुम्ही पाहू शकता, सेम व्ह्यू आहे, माउंटन व्ह्यू आहे. नेचर प्रेमी असाल तर तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडणार. आणि तुम्हाला बिग साईजचा फ्लॅट जर शोधत असाल ना, तर खरंच हा फ्लॅट फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. तेही आपली ही प्रॉपर्टी आहे, ही 100% लीगल आहे. तर मित्रांनो, हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.